Hello guys, मी आरती आणि आरती स्टिचिंगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर निशूचा हां हां चल चालून जाते. तर निशूचे आहे उद्या एक्झाम आणि उद्या आहे त्याचा मॅथचा पेपर. तर मग मॅथच्या पेपरसाठी वनपासून तर ट्वेल्वपर्यंत त्यांना काउंटिंग करायची होती आणि ते लिहायचंसुद्धा होतं आणि इंग्लिशमध्ये सुद्धा O N E T W O असं ते लिहत असतात, तसं लिहायचं आहे. तर आता प्रॅक्टिस सुरू आहे की उद्या पेपरामध्ये काय लिहायचं. तो घरी आला तेव्हापासून सुरू आहे, मम्मी मला शिकव, मला शिकव, मला सांग, माझा पेपर आहे उद्या मॅथचा. आज त्याचा मराठीचा पेपर झाला, त्यांनी लिहिला, उद्या मॅथचा पेपर आहे. तर बघा किती मस्त लिहिलं त्यांना. मी तुम्हाला दाखवते. हाय का निशुदा? मी तुम्हाला दाखवते त्यांनी कसे लिहिलं. मी हे लिहिलं नाही, हे त्यानेच लिहिलं. निशू आता ऑल the best, live व्यवस्थित लिहा. आता निशूनं वनपासून तर ट्वेल्व पर वनपासून तर टेनपर्यंत लिहिलं. आता आहे त्याची बारी एलेवनपासून तर ट्वेल्वपर्यंत लिहायचं. तर आता तो लिहू राहिला, बघा कसं लिहितं. बघू, हात काढ दादा, लिह लिह. हां, ट्वेल्व टू काढ, हां टू काढ ना. Very good. हे हे सर्व त्यांनी लिहिलं त्याच्या मतानं, हे मी नाही लिहिलं, हे त्यांनीच लिहिलं. चालली निशुदा, थ्री काढून दाखव यांना. हां येते मा निशू दादाला. One one three हां का हां one
One three one three thirty one four forty forty
one four very good. Four काढ. Very good, well done, very good. One five
one five fifty
इकडे बघ, one
one five fifty
very good. माझा निशू के जी टूला आहे, बघा किती सुंदर लिहितो. Very good. हां one six
one six thirty
one six sixty.
one six thirty one six sixty
हां लिह सिक्स का क्रॉस लाईन काढायची आणि त्याला छोटा गोल करायचं. Very good. One seven
one seven seven
very good. काढ वन आणि seven. Very good. One eight.
one eight.
माझं पिल्लू लय गोड आहे बरं, त्याला सरस सर्वच लिहिता येते, लय अभ्यास करते तो, दररोज अभ्यास करते. लाडाचं पक्ष राहते माझं, इथलं क्यूट क्यूट बच्चा मा दररोज अभ्यास करते. अभ्यास काऊन करते माहीत आहे का तो तुम्हाला?
हा चांगला काढला.
हा व्हेरी गुड, एकदम परफेक्ट काढला माझ्या निशूनं. तो अभ्यास का बरं करते माहिती आहे का? त्याला त्याचा बड्डे आहे आता चार महिन्यानंतर आणि त्याला पाहिजे थार, म्हणून तो दररोज करते अभ्यास. Very good. One nine ninety.
One nine ninety
Very good. बघा किती सुंदर काढला ना माझ्या निशूनं. माझ्या निशूसाठी एक लाईक होऊ द्या, कारण की त्याला सस काय निशुदा काय पाहिजे तुला?
I play button.
हां, त्या निशू दादाला पाहिजे प्ले बटन. तर प्ले बटनसाठी तर आपल्याला खूप सारे सबस्क्रायबर हवे आहेत.
A
very good. बघा किती सुंदर सुंदर काढलं माझ्या पिल्लूनं. निशू दादा, तू सांग तुला काय पाहिजे?
हा प्ले बटन.
प्ले बटन पाहिजे ना आपल्याला? हां, आम्हाला पाहिजे सिल्वर प्ले बटन आहे ना निशुदा?
Play
silver की गोल्डन?
golden play button.
पण सध्या तर सिल्वरच बरं आपल्याला आहे ना निशू?
नाही, सिल्वर तुला, हा गोल्डन मला.
मग ओ सिल्वर मला आणि गोल्डन निशूला. तर मग तू दररोज अभ्यास करत जाशील ना?
हा
मग दररोज अभ्यास करशील तर आपण असे व्हिडिओ टाकत जाऊ. मग सगळ्याला सगळेजण तुला लाईक करतील, सबस्क्राईब करतील, आहे ना? तुला लाईक ओ my God, share पण समजते का रे निशुदा तुला?
शेअर करी,
हां, सांग बरं याच्यामध्ये काय काय असते Nishu? Like,
like, subscribe, comment.
oh my God, comment पण असते का रे निशू? ओ तुला कोणी सांगितलं?
तुला दाखवीन
मला दाखवशील तू?
कमेंट.
ओ my God, किती गोड बच्चा आहे. काय काय असते याच्यात? लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर.
Share.
हां, असे हे जे व्हिडिओ आहे निशूचा, निशूच्या व्हिडिओला व्हायरल करा.
A B C D A B C D.
निशूच्या व्हिडिओला व्हायरल करा म्हणजे सबस्क्रायबर वाढले आमचे की मग निशूला प्ले बटन भेटेल. आम्ही मेहनत करतच आहोत. आता निशूनं लिहिलं, हे तुम्ही बघितलंच की निशूनं किती गोड अक्षरात लिहिलं. बघा निशुदा, दाखव रे. आता तो तुम्हाला वाचून सुद्धा दाखवते. निशुदा वाचून दाखव रे.
नाही येत.
हा हा, येते येते येते.
नाही.
असं नाही बोलायचं, कुठलीही गोष्ट येतेच बोलायचं. करून बोलून दाखव निशुदा. हां हां,
One two one two three four five six seven eight nine ten.
Very good. हां, इकडं बघ, इकडं बघ. हां, बोल बोल निशिदा, जोरात बोल.
Eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
Well done, very good. आता निशुदादा तू एबीसीडी म्हणून दाखव बरं, यांना एबीसीडी माहीत नाही.
मला लिहून दे.
आ निशुदा, आता तुला एबीसीडी येतं ना अल्फाबेट, तर ते म्हणून दाखव बरं यांना, तुझ्या सबस्क्रायबरला. कुठं कुठं काय झालं
दिल्ली.
निशू? चल एबीसीडी म्हण,
A
म्हण ना.
B.
लिहू नको, लिह नंतर लिहू जो. आता निशू दादा लिहत आहे ए बी सी डी. आता त्याचं वन टू तर लिहिणं झालं, पण आता ए बी सी डी राहिली. आता ए बी सी डी बघा कशी लिहिते. हां, आता बी बी त्या तीनच रेषेवर आला पाहिजे. Very good. C C B beach लिहितं काय? सी आणि लिह, सी लिह तुझ्या मताने लिह. Very good. हां, सी, हां छोटी सी. डी तीनच लाईनमध्ये आलं पाहिजे.
Very good. D लाईनी डी कशी लिवसा? हां, E E E for elephant.
हं?
Standing line आणि तीन स्लीपिंग लाईन. अशीन का एवढं बाळ हुशार कोणाचं? इथलं इथलं क्यूट बापा, एवढं क्यूट बच्चा. मा बाई ओ, किती क्यूट आहे रे बाप्पा. एक्झामची तयारी बघा कशी जोरात सुरू आहे. ई चुकवला, ई चुकवला.
कोणता?
वरच्या थ्री लाईनमध्ये लिहायचं सांगलं मी ना, असं कुठं पण नाही, फक्त थ्री लाईनमध्ये.
कोण कसं काय?
हां, असं म्हणजे हे जे आपल्या थ्री लाईन असते की नाही, हे वरच्या फक्त याच्याचमध्ये लिहत असतं असं. चल लिहून दाखव आता.
गो.
बरोबर मम्मा घोटू नको ना गड्या त्याच्यावर. याचं याला येते सर्व, पण याचं लिहिणं जिवार येते आहे ना नाकटू.
<laughs>
चल लिहू त्याच्यासमोर लिहू. ई ई इथं लिहू इथं. हो बाबा, सकाळी पेपरमध्ये लिहायचं आहे पण निश्चित, नाही तर फेल होऊन जाशील. फेल व्हायचं आहे का तुला? तुला फेल व्हायचं आहे का?
नाही.
काय बनायचं आहे मोठं होऊन?
पोलीस.
ओ my God, police. आत
पप्पा गेल म्हणलं की
अ चबऱ्या, हे घे, ई लिहू, ई लिह इथं इथं.
खाऊन.
हां चाल, ए ए काढते आता, पहा, ए काढते नुसतं, ए काढते. हा हां, आता बी. तुमच्या घरी करतात का असे छोटे छोटे बाळ अभ्यास त्याच्या मतानं? हे आमचे किटकुल तर दररोज अभ्यास करते. पाय किटकुल इकडे, किटकुल. आता ए बी सी डी पूर्ण.
मम्मी, तू आरुष आहे ना, मला चिटकुल म्हणते.
हां, चिटकुल काऊन म्हणते चिटकुल?
चिटकुल बाय.
हा आरुष काय आहे स्कूलमधला स्कूल फ्रेंड तुझा?
हा हा.
हो का चिटकुल? अ चिटकुले माटकुले,
<laughs>
चिटकुले माटकुले. चला लिवा पटापट. चिटकुले माटकुले काय काय लिहू राहिले बघू. डी ई एफ, एफ काढ निशुदा दादा. एफ स्टँडिंग लाईन आणि two sleeping line. Very good. नाही, हा ई झाला तो. आता एफ काढ. स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन. अरे दादा, ते जे रेष असते की नाही, त्या रेषेच्या मधामध्ये लिहायचं बराबर प्रॉपर. हा ना बापा. E F G G.
पहिलं बापा तर करून दे, बापा करू दे ना.
हा कोणतं बापा? <laughs> आता परत ए वर आला काय? अरे कंप्लीट तर कर ए टू झेड. एवढे छोटे छोटे लिहू राहिला निशू दादा. अ निशू, हां उद्या पेपर कसे आहे ते सांग.
मॅथ.
मॅथ. ओ मग तू ए बी सी डी लिहितो. हां, ए बी सी डी याच्यासाठी प्रॅक्टिस सुरू आहे ए बी सी डीची, की ए बी सी डीचं जे काउंटिंग वन टू लिहायचं आहे, त्याच्यासमोर त्याचे स्पेलिंगसुद्धा लिहायचे आहे.
E A B C D E F.
पुढं बोल, पुढं बोल. एफच्या बाद लिवजो नंतर ना रे दादा. हां, एफ, व्हेरी गुड. जी बोल आता.
G.
बोल ना पूर्ण, पूर्ण एबीसीडी म्हणून दाखव.
A B C D E F G H I J K L M P Q R S T U X Y Z N L.
Q. एवढा फास्ट फास्ट म्हटलं तर कोणाला समजणार बी नाही. चल जाऊ दे, बाय बाय गाईज म्हणे यायला.
Bye bye guys.
इकडे बघ ना अय निशू.
Bye bye guys.
आणि ते ते म्हणणं लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो, सबस्क्राईब करो, शेअर करो.
इथं इकडं बघ. हां हां हां.
शेअर करो.
तुझ्या चांगल्या म्हणजे मराठीत
लाईक सबस्क्राईब कर दो.
मराठीत बोल.
लाईक सबस्क्राईब कर दो.
कर द. निशू दादाचं म्हणणं आहे, निशू दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. म्हणजे त्याला काय पाहिजे?
प्ले.
त्याला प्ले बटन पाहिजे.
नाही, golden play button.
मग Oh my God. तर सगळ्याला सांग म्हणा, सबस्क्राईब नक्की करा,
सबस्क्राईब नंतर
सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक.
करो.
आणि आम्ही भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही करतो अभ्यास. Bye bye.